कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती अशा प्रकारची उक्ती या सगळ्यांनी केल्यानंतर अजून कुठली मुक्ती नाही आणि माफी नाही. आणि आता कर्जमाफीमध्ये अक्षरशः दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे. सरसकट सोडून द्या, कालावधी टाकला 2015 नंतर आणि सप्टेंबर 19च्या आधी या काळातलीच जी काही कर्ज घेतली असतील आणि ती थकीत झाली असतील त्यांनाच माफी मिळणार. दुसरं, यांनी सांगितलं होतं की आमच्या कर्जमाफीमध्ये लोकांना केंद्रावर जावं लागलं आणि त्यांनी शेतकऱ्यांना अडचणी झाल्या आणि त्यामुळे आमची सरळ होणार आणि कोणाला जायची आवश्यकता पडणार नाही. या कर्जमाफीमध्ये देखील शेतकऱ्यांना पहिल्यांदा अकाउंटचं आधार सीडिंग करायचं आहे. आधार सीडिंग झाल्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या कर्जाचा अकाउंट येईल त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याला आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन करायचं आहे. व्हेरिफिकेशन करून मान्यता द्यायची आहे. ती मान्यता दिल्यानंतरच त्याची कर्जमाफी त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे ज्या गोष्टी करता त्यांनी आम्हाला नावं ठेवली, आमच्या काळात हेच होतं की शेतकऱ्यांनी आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन, कारण तेव्हा आधार सीडिंग अकाउंटशी नव्हतं, ते नंतर झालं आहे, त्यामुळे त्यांनी आपले सरकार सेवा केंद्रावर आम्ही ती त्यांना व्यवस्था उभी करून दिली होती आणि त्यांना नावं ठेवत असताना तीच पद्धत या सरकारने अवलंबली आहे. पण पद्धत काही अवलंबली तरी हरकत नाही. महत्वाचं काय आहे, पीक कर्जाच्या व्यतिरिक्त कुठल्याही कर्जाची माफी नाही, मुदत कर्जाची माफी नाही, ट्रॅक्टर करता घेतलेलं, नेटशेड करता घेतलेलं, अवजारांकरता घेतलेलं, कुक्कुटपालनाकरता घेतलेलं, असं कुठलंही इतर कर्ज हे माफ होणार नाही. त्यामुळे हे सरसकट नाही. आणि शेतकऱ्यांची वेगवेगळ्या प्रकारे अक्षरशः फसवणूक करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. उदाहरण द्यायचं झालं तर सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना आम्ही दिलेली जी काही कर्जमाफी होती त्याच्या पलीकडे नवीन हे सरकार काहीही देत नाहीये. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत.